विद्यार्थी मित्रांनो, Shobha Thombre चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर चला तर आज आपण इयत्ता सहावीची सहावी कविता हे खरे खरे व्हावे ऐकूया, वाचूया आणि म्हणूया. तर ही कविता लिहिलेली आहे कवयित्री प्राध्यापक सौ सुमती पवार. तर ह्या प्रसिद्ध कवयित्री आहेत, लेखिका आहेत आणि कार्यकर्त्या पण आहेत. तर ह्यांचा जन्म झालेला आहे तेवीस जानेवारी एकोणीसशे पस्तीस रोजी. तर ह्या महाराष्ट्रातील सातारा येथे जन्माला आलेल्या आहेत. तर यांनी अनेक कविता संग्रह लिहिलेले आहेत. तर ह्या असे म्हणतात की तिमिरातून तेजाकडे, निराशेतून वास्तवाकडे जाण्यासाठी आपण अनेक कविता लिहितो, लेख लिहितो. तर अशा या कवीला आठवणीत ठेवून आपण ही कविता अभ्यासणार आहोत. तर ती कविता आहे हे खरे खरे व्हावे. तर आपण चला तर ऐकूया, म्हणूया आणि वाचूया. हवेवरती त्या होत स्वार मी अवकाशी विहरावे, मनात माझ्या नेहमी येते मी पक्षी व्हावे. दवबिंदू होऊनी पहाटे गवतावर उतरावे, सूर्यप्रकाशे वाफ होऊनी पुन्हा पुन्हा परतावे. ने तिसऱ्या कडव्यात म्हटलेले आहे, क्षितिजावरचे गडद रंग मी ढग होऊनी झुलावे, भरारणारा होऊनी वारा चंद्रासी खेळावे. धुक्यापरी मी अलगत अलगत धरणीवर उतरावे, अवघे जग झाकुनी त्या तयाला मुश्किलतेने पाहावे. तर कवयित्री पाचव्या कडव्यात सांगते, ऊर्जेचा तो स्तोत्र सूर्य मी अगदी जवळून पाहावा, काळोखाला चिरत चिरत मी सूर्यकिरण व्हावा. शेवटी सहाव्या कडव्यात कवयित्री म्हणते की निसर्गातल्या रंगामध्ये मी रंगून जावे, भास नको मज तुम्हा सांगते हे खरे खरे व्हावे. निसर्गातल्या रंगामध्ये मी रंगून जावे, भास नको मज तुम्हा सांगते हे खरे खरे व्हावे. असं कवयित्रीनी या कवितेत आपणाला आपले मत सांगितलेले आहेत. तर ते आपण इथे ऐकलेले आहेत, म्हटलेले आहेत. तर आपण ही कविता अशीच वाचन करावी, ऐकावी पुन्हा पुन्हा. अशा प्रकारे आपण परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तर तोपर्यंत सगळ्यांचे धन्यवाद. तुम्हाला कविता आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Tata, bye.